तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी येथील महात्मा गांधी हॉस्पिटलमध्ये आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते डायलिसिस सेंटरचे उद्घाटन. ज्यांचे आरोग्य चांगले त्यांचे आचार विचार आणि कामही चांगले होते. मनस्थिती चांगली राहते. धावपळीचे जीवन आणि धकाधकीच्या आयुष्यात आरोग्याच्या समस्या निर्माण होत असून किडनी आजारात वाढ होत आहे. किडनी आजाराच्या रुग्णांना डायलिसिस अत्यंत गरजेचं असून ही सुविधा निपाणीत उपलब्ध करण्यात यश मिळाल्याचा आनंद या ठिकाणी उपचार मिळणाऱ्या रुग्णांसारखे असल्याचे प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी केलं. निपाणी महात्मा गांधी रुग्णालयात जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग बेळगाव, अतिरिक्त जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग चिकोडी, तालुका आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग चिकोडी, सामुदायिक आरोग्य केंद्र निपाणी यांच्या संयुक्त विद्यमाने डायलिसिस केंद्र उद्घाटन समारंभात आमदार सौ जोल्ले बोलत होत्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, दोन हजार चौदापासून मी डायलिसिस केंद्राची मागणी करत होते. दोन डायलिसिस केंद्राची मंजुरी मिळाली, पण याकरिता तज्ज्ञ अधिकारी नसल्याने या ठिकाणी अनेक दिवस या केंद्राचं काम रखडलं. त्यानंतर इमारतीचा प्रश्न उद्भवला. यावेळी आपण आमदार फंडातून दहा लाखाचा निधी देऊन इमारतीतील डागडुजी केली व आजपासून ही सुविधा उपलब्ध झाली आहे. कर्नाटक राज्यात तालुका आरोग्य केंद्रात डायलिसिस केंद्र आहेत, पण निपाणीत एकमेव निपाणीत समुदाय आरोग्य भवनात हे केंद्र मंजूर झालं आहे. अत्यंत खर्चिक असलेली ही सुविधा निपाणीत मोफत सेवा आहे. आठ पूर्णांक पन्नास कोटीहून मदर अँड चाइल्ड रुग्णालय सुरू केलं. त्याचबरोबर या परिसरात होणारे अपघाताचे प्रमाण लक्षात घेऊन ट्रामा केअर सेंटरची अनेक दिवसापासून मागणी करत आलो असून आता लक्ष्मणराव चिंगळे व आम्ही शासनाकडून पाठपुरावा करून मंजूर करू. विकासात राजकारण न आणता विकास करूया असं सांगितलं. बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे म्हणाले, कर्नाटक सरकारने राज्यातील आरोग्य सुविधांसाठी नेहमी अग्रेसर राहिला आहे. याकरिता मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची योजना आणली आहे. निपाणीतील डायलिसिस केंद्र अत्यंत महत्त्वपूर्ण सुविधा आहे. त्याचबरोबर पालकमंत्र्यांच्या माध्यमातून ट्रामा केअर सेंटरची मागणी केली आहे. तसेच निपाणीला तालुका रुग्णालयाची मागणीसुद्धा मंजूर केली आहे. त्यामुळे सर्व आजारांवरील वैद्यकीय अधिकारी उपलब्ध होऊन आरोग्याच्या सर्व सुविधा मिळतील असं सांगितलं. प्रारंभी आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते फीत कापून केंद्राचे उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटनावेळी एका रुग्णाला सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. स्वागत मुरलीधर कुलकर्णी यांनी केलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रास्ताविकात अतिरिक्त जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण अधिकारी डॉक्टर एस एस गड्डेत यांनी सुविधांचा आणि रुग्णांबाबत सविस्तर माहिती दिली.
पत्रकारांना विनंती करतो की हे खूप चांगल्या पद्धतीनं थोडंसं घरोघरी पोचण्यासारखं हायलाईट व्हायला पाहिजे.
कारण आरोग्यच भाग्य म्हणून आम्ही म्हण म्हणतो. ज्या व्यक्तीला आरोग्य चांगलं असेल त्या व्यक्तीला चांगलं विचार आणि चांगलं काम करण्याची संधी मिळते. आणि ज्या व्यक्तीला आरोग्यच नसेल तर तो मानसिक पण खिन्नता असतो, मानसिकरित्या पण काही करू शकत नाही आणि शारीरिकरित्या देखील काही करू शकत नाही. आणि आजच्या कालामध्ये आम्ही बघायला लागलोय, आताच गडाद सरांनी सांगितलं, जन्माला येणाऱ्या बाळाला देखील शुगर व्हायला लागलंय, बीपी व्हायला लागलंय, किडनीचा प्रॉब्लेम्स व्हायला लागलाय. आणि आम्ही नव्वद टक्के बघतोय सगळ्या घरामध्ये, इथं बसलेल्या सगळ्यांना विचारलं तरी देखील ह्याच्यात पन्नास टक्के बीपी असणारे आणि शुगर असणारे आम्हाला मिळतात. सगळे डॉक्टर्स आहेत, आशा कार्यकर्ते आहेत, स्टाफ आहेत, त्यांना पण शुगर बीपी व्हायला लागले, कारण टेन्शन, कारण कामाचा लोड आणि जे धावा धावपळ करायला लागलोय, काय म्हणायचं ते, पळायला लागलोय पळायला लागलोय आणि त्यामुळं आणि चांगलं पौष्टिक आहार नसल्यामुळं आपल्याला प्रत्येकाला शुगर आणि बीपीचा प्रॉब्लेम्स व्हायला लागले. आणि ह्या शुगर आणि बीपीमुळं आणि अनेक कारणामुळं आज मला मीच माझ्या ऑफिसमध्ये बसलं तर रोज कमीत कमी एव्हरेज म्हटलं तर एक पेशंट तरी येते माझ्याकडं, वहिनी मला डायलिसिस करायला पाहिजे, कुठंतरी पाठवा. आणि किती डायलिसिस करायला पाहिजे म्हटलं तर आठवड्याला दोन डायलिसिस पाहिजे म्हणून आता सरांनी पण सांगितलं. आणि पेशंट पण येऊन आमच्या समोर अश्रू घालतात, डोळ्यात पाणी आणतात. त्यावेळेला आम्हाला काही करू शकत शकत नव्हतो. आणि ज्या वेळेला दोन हजार चौदाला मी स्वतः आमदार फंडातून इथं डायलिसिस मशीन आणण्याकरता सगळं प्रयत्न केलं होतं, परंतु टेक्निशियन त्याला कोणी मिळालं नाही. खूप हुडकलो आम्ही दोन तीन वर्ष, परंतु टेक्निशियनचं प्रॉब्लेम असल्यामुळे आम्हाला डायलिसिस मशीन आणता झालं नाही. नंतर आपलं सरकार असताना देखील मी हे निवेदन दिलं होतं, त्यावेळेला कोविडचं दोन वर्ष तीन वर्ष प्रॉब्लेम आल्यामुळं ते पण आम्हाला करायला झालं नाही. परंतु आज माझ्या मनाला एक लोकप्रतिनिधी म्हणून थोडंसं आज समाधान होतंय, कारण मनाला समाधान होतंय कारण आज डायलिसिस मशीन आपल्याला दोन मिळालेलं आहे. आणि एक एक मशीनचं किंमत बहुतेक चौदा लाख, एक एक मशीनचं किंमत चौदा लाख आहे. आणि आता जरा सरांनी सांगितलं तसं मी आमदार आहे, सरकार असेल काँग्रेसचं, परंतु ज्या वेळेला एक आमदार डिमांड करतोय त्यावेळेला सरकार त्याच्याकडे लक्ष देऊन पूर्तता करते. मी माझ्या सरकारचं आणि आरोग्य मंत्र्यांचं, सीएम साहेबांचं देखील मी अभिनंदन करतो की गडाद सरांनी सांगितलं तसं कुठल्याही सीएमसी मध्ये, समुदाय आरोग्य केंद्रामध्ये कर्नाटकामध्ये अजून डायलिसिस नाही आहे. माझ्या निपाणीला मी मागणी केलं म्हणून त्यांनी मला पूर्तता केली. आणि हे आपण विकास आणि आरोग्यासाठी आपण हे प्रयत्न करत असतो, ह्याच्यामध्ये काही पक्षपात, जातभेद काही आपल्याला प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून आज खूप दिवस झालं पाठ लागून पाठ लागून मशीन आणलं. मशीन आणल्यानंतर मशीन ठेवून सुरू करायला आपल्याला जागा नव्हती. परत आपल्याकडं गुंजाळ मॅडम होत्या त्यावेळेला, ते सगळं स्टाफ आलं, एडीएचओ आलं, असं असं प्रॉब्लेम व्हायला लागले वहिनी म्हटल्यानंतर मी म्हटलं कुठंतरी एक खोली असलं तर मला सांगा, त्याच्यामध्ये मी आमदार फंड घालून सगळं व्यवस्था करतो. नंतर एडीएचओ आले आणि मला सांगितलं की हे एक जुनं बिल्डिंग आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही रिपेरी केलं तर डायलिसिस आपण लवकरात लवकर सुरू करू शकतोय. मग विचार केला इकडं तिकडं फंड गोळा करण्यापेक्षा माझ्या आमदार फंडातून दहा लाखाचा निधी ह्या बिल्डिंगच्या रिपेरीसाठी दिला आणि त्या दहा लाखाचं रिपेरी आपण केल्यानंतर लगेच डायलिसिस मशीन आज ते फिक्स झालेत. आणि आज खरोखरच आम्ही सगळेजण आत गेलो होतो, खरंच समाधान होतंय. आज तिथं डायलिसिसला एक एक पेशंट देखील आम्ही स्वतः उद्घाटन करून आलो. कारण डायलिसिस म्हणतो एवढं सोपं नाही आहे. दोन दोन डायलिसिस बाहेर बघितलं तर दोन हजार, तीन हजार, चार हजार पर्यंत त्याचा रेट आहे. आणि एवढंच नाही, त्यांना औषध पाणी, इंजेक्शन हे देखील त्यांना त्रास होत, खर्च येतोय. कमीत कमी एका महिन्यात चार डायलिसिस झालं तर पंचवीस ते चाळीस हजार रुपये त्या पेशंटला खर्च येतोय. आणि आज सगळ्यांना इथं बसलेल्या सगळ्यांना तुम्हाला पण एक समाधान आहे की आपण आपल्या हे निपाणीच्या गांधी हॉस्पिटलमध्ये मोफत मध्ये आपल्या पेशंटना हे नियोजन करून दिलेलं. त्या पेशंटला आर्थिकरित्या काही बर्डन होणार नाही. त्यांनी आठवड्याला दोन करू देत, पंधरा दिवसाला दोन करू देत, किती डायलिसिस केलं तर आपण इथं मोफत मध्ये आपण इथं डायलिसिस करून त्या पेशंटला एक आधार देणार आहोत आणि एक जीव वाचवणार आहोत. म्हणून आज खूप समाधानकारक हे एक आज उद्घाटन झालंय. आणि ह्याच पद्धतीनं अजून सरांनी सांगितलं की ट्रामा सेंटर बद्दल सांगितलं. आणि ज्या वेळेला मी चौदा पंधराला आमदार होतो त्यावेळेला mother and child health care centre देखील, कारण आई मी बघितलं सर ते यादव डॉक्टर सर तोंडला मोहन काळे, त्यावेळेला मी काळेकर मी नवीन निवडून आलो होतो, परंतु त्या डॉक्टरचं नाव खूप मी ऐकलं होतं. आणि मी एकदा येऊन इथं व्हिजिट केल्यानंतर त्यांनी डिलिव्हरी किती होतात ह्या सीमा भागामध्ये गांधी हॉस्पिटलमध्ये, मी एक लेखाजोखा घेतला होता. आमच्याकडे डिलिव्हरी ह्या हॉस्पिटलमध्ये खूप चांगलं होत होतं. म्हणून आम्ही विचार केला की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली जे काही आई आणि बाळाचं एक म्हणजे सगळं व्यवस्था असणारं mother and child health care centre जे आहे ते आपण आणायचा विचार केला. आणि साडेआठ कोटीमध्ये ह्या गांधी हॉस्पिटलच्या तिकडच्या बाजूला जे काही आम्ही ते हॉस्पिटल बांधलंय ते देखील ह्या भागाच्या आपल्या गर्भिणींना एक सुव्यवस्थित, आणि बाळ जन्माला आलं तर त्याला आयसीयू नव्हतं आपल्या गांधी हॉस्पिटलमध्ये, एनआयसीयू नव्हतं, तर त्या हॉस्पिटलमध्ये ते सगळं व्यवस्था केलं. कारण आमच्याकडे येणारे पेशंट गरीब असतात, मध्यमवर्गीय असतात, त्यांना बेळगावला जायला, कोल्हापूरला जायला खर्च करायला होत नाही, म्हणून ते देखील आपण केलं होतं. आणि त्याच वेळेपासून आपल्याला मी ज्या वेळेला चौदा पंधराला बघितलो आमच्या हायवेमध्ये आणि आमच्या स्टँडच्या सर्कलमध्ये मुरगुड रोडला खूप ऍक्सिडेंट व्हायचे.
आणि स्पॉट डेथ व्हायचं आपण तिथं बघितलं होतं. आणि पेशंट सिरियस असलं तर आम्ही कोल्हापूरला तरी न्यायला पाहिजे, नाहीतर बेळगावला तरी न्यायला पाहिजे. त्यावेळेला ट्रामा सेंटर बघा एन एच फोर ला लागलेलं आमचं निपाणी आहे आणि त्याला लागूनच आपलं एवढं मोठं आपलं समुदाय आरोग्य केंद्र आहे आणि इथं भरपूर जागा पण आहे. म्हणून आपण ट्रामा सेंटरचं पत्र दोन हजार पंधरा सोळा पासून देत आलंय, परंतु अजून ते झालेलं नाही आहे. गेले आता तेवीस नंतर देखील मी निवडून आल्यानंतर प्रत्येक अधिवेशनामध्ये मी आवाज उठवतो, मला ट्रामा सेंटर पाहिजे, कारण फार गरजेचं आहे. आणि आपल्याला मिनिस्टर सांगतात की नक्की देतो, पहिलं ज्या वेळेला देतो त्यावेळेला निपाणीला देतो. तर आता सरांना पण विनंती करतो, तुम्ही जसं पालकमंत्र्यांना निवेदन दिला, आम्ही दोघंही जाऊया, पालकमंत्र्यांना भेटूया आणि विकासामध्ये आपल्याला राजकारण नको, लोकांच्या आरोग्यामध्ये राजकारण नको, आपण जाऊन ते ट्रामा सेंटर देखील आपण मंजूर करून आणूया. आणि त्याच पद्धतीनं आपल्याला हे समुदाय आरोग्य केंद्र आहे, तालुका झालंय, तालुका हॉस्पिटल आम्हाला पाहिजे. तुम्ही माझा रेकॉर्ड काढून बघा, प्रत्येक अधिवेशनामध्ये हे आवाज उठवले, मला तालुका हॉस्पिटल पाहिजे, तालुका हॉस्पिटल पाहिजे. परंतु गेल्या अधिवेशनामध्ये आपल्याला आरोग्य मंत्र्यांनी सांगितलं की कुठं तालुका झालंय तुमचं तरी निपाणी समुदाय आरोग्य केंद्र हाय वहिनी मॅडम, परंतु कुठं तालुका झालंय तिथं समुदाय आरोग्य केंद्र नाही, तिथं पीएचसी आहेत, म्हणजे प्राथमिक प्रायमरी हेल्थ सेंटर्स आहेत, तिथं आधी मी लक्ष द्यायला पाहिजे, ते आपल्याला अपग्रेड करून मग तुम्हाला अपग्रेड करतो म्हणून आम्हाला वचन दिलेलं आहे आणि नक्की देतील हे मला विश्वास आहे. आणि ते देखील आम्ही दोघंही त्याला पाठलाग करतो आणि हे तालुका हॉस्पिटल करून घेऊया, ट्रामा सेंटर करून घेऊया आणि डायलिसिसचं तरी आता सुरुवात झालेलं आहे. आणि मला एक सांगायचं आहे सर तुम्हाला, इथले डॉक्टर सगळे ट्रान्सफर झालेत, म्हणून त्या डॉक्टरांना त्याच डॉक्टरांना आणा किंवा दुसऱ्या आणा, परंतु सगळ्या अधिवेशनमध्ये पण मी हे प्रश्न मांडले. आता आम्ही कारण डॉक्टर नसेल तर आम्ही काही करू शकत नाही, कारण डिलिव्हरी कमी झालेत आता. डिलिव्हरी आमच्या महिन्याला शंभर सव्वाशे होणार, आता आम्ही परवा बघितलं फक्त तीन डिलिव्हरी झाले, महिन्यामध्ये तीनच डिलिव्हरी झालेत, कारण का डॉक्टर नाही आपल्याकडं. म्हणून आता जे काही समस्या झालंय ते तरी मी गेल्या वेळेला मिनिस्टरना पत्र दिलं, त्यांना अधिवेशनमध्ये प्रश्न विचारलोय, त्यांना त्याच्यावरती चर्चा झालंय. तर आता तुम्हाला पण ते माहित आहे, आपलं निपाणी सीएमसी चांगला रिपोर्ट रिझल्ट पाहिजे असेल, कारण आमच्या सीएमसीला आरोग्यामध्ये अनेक दोन तीन अवॉर्ड मिळालेत आपल्या गांधी हॉस्पिटलला, तर आता ते डाऊन व्हायचं नको, काहीतरी करून इथं डॉक्टर्सना घालून घेऊया आणि फुल प्लेजमध्ये डॉक्टर्स असतील तर आमच्या दवाखान्यामध्ये पेशंटना देखील चांगल्या पद्धतीचं आपल्याला सेवा करायला येईल. म्हणून आज डायलिसिस सेंटरचं उद्घाटन केल्याबद्दल सगळ्यांना देखील आणि माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना खरोखरच समाधानकारक हे एक गोष्ट आज झालं दिवाळीच्या आधी आणि त्याला सर पण इथं उपस्थित झाले, त्याच्यासाठी सगळ्यांना आणि एकदा दिवाळीच्या हार्दिक.
कार्यक्रमास नगराध्यक्षा सोनल कोटडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर, बाळासाहेब देसाई सरकार, तालुका आरोग्य अ आणि कुटुंब अधिकारी राजेंद्र खंडागळे, डॉक्टर संतोष गानगेर, डॉक्टर ईश्वर फत्तार, डॉक्टर प्रणव देशपांडे, डॉक्टर शीतल कुलकर्णी, नगरसेविका नीता बागडे, आशा टवळे, भाजपा महिला अध्यक्षा योगिता घोरपडे, नगरसेवक रवी श्रीखंडे, ॲडव्होकेट संजय चव्हाण, अरुण आवळेकर, विनोद बल्लारी यांच्यासह नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, आशा कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. लक्ष्मी ओलकार यांनी आभार मानले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.